नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पंतनगरमध्ये जय भवानी मंडळ व श्री दत्त दिगंबर सेवाभावी संस्था यांच्या वतीने भव्य कबड्डी स्पर्धा महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमास नीलकंठ राजम व गणेश उर्फ पप्पू राजम यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या वतीने घेण्यात आला. सदर कार्यक्रमात शिवसेनेचे उपविभाग प्रमुख अजित गुजर, नगरसेविका राखीताई जाधव, समाजसेवक विलास आपटेकर, माजी शाखा प्रमुख विजय चपटे यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून मंडळास मोलाचे सहकार्य केले.
तर आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. या ठिकाणी जय भवानी मंडळ यांच्या वतीने भव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करतो, सेरेना मस्कर यांचा उत्कृष्ट खेळाडू म्हणून सन्मानित करायचे त्यांना.
आपल्यासोबत आज अ, महिला दिवस आहे. महिला दिनानिमित्त का नव्हे या घाटकोपरमधल्या सगळ्या महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत की या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत.
सेरेना मस्कर यांनी सामन्याला कलाटणी दिली. त्याच जोरावरती कांजूरमार्ग स्वराज्य स्पोर्ट्स क्लब कांजूरमार्ग या संघाने अंतिम फेरीत दाखल झालं.
अ, ताई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज जागतिक महिला दिन आहे. सावित्रीबाई फुले, अहल्याबाई होळकर, सिंधुताई सकपाळ ह्या महिलांनी समाजासाठी खूप कार्य केले. पण आमच्या घाटकोपर पूर्वच्या जय भवानी मंडळाने आजच्या ह्या महिला दिन निमित्ताने महिलांसाठी जी कबड्डी स्पर्धा आयोजित केली आहे ती खूपच उत्कृष्ट आणि छान आहे. आणि आम्हाला सुद्धा तुम्ही बघताय सगळ्या महिला आहे. आज आम्ही खूपच भरपूर आनंदाने इकडे पाहायला आलो.
तसेच उपांत्य फेरीचा दुसरा सामना एका बाजूला पाहिलं तर महात्मा स्पो- महात्मा फुले स्पोर्ट्स क्लब घाटकोपर आणि चेंबूर क्रीडा मंडळ चेंबूर दोन्ही संघांच्या खेळाडूंना विनंती असेल की क्रीडांगणावरती लाईनअप मध्ये सज्ज राहायचंय.
आणि महिलांसाठी त्यांनी जे हे स्पर्धा दरवर्षी त्यांनी ठेवावी आणि महिलांचा उत्साह वाढवावा हेच मी
महात्मा स्पोर्ट्स क्लब घाटकोपर, चेंबूर क्रीडा मंडळ चेंबूर दोन्ही संघांच्या खेळाडूंना विनंती
जय भवानी मंडळाला.
अ, ताई, या सर्व मुली महिला सर्व सामान्य घरातल्या आहेत आणि हा प्लॅटफॉर्म मिळणं फार अतिशय अ,
असेल की आपण लाईनअप मध्ये खेळपट्टीवरती सज्ज राहायचंय. प्रेक्षकांचं देखील एक रोमांचक सामना, उपांत्य फेरीचा सामना.
आता जर त्यांना प्लॅटफॉर्म भेटला तर त्या नक्की पुढे आणखी अजून ते राष्ट्रीय स्तरवर, राज्य स्तरवर, आंतरराष्ट्रीय स्तरवर सुद्धा त्या मुली जाऊ शकतात आणि त्यांचा उत्साह
दोन्ही संघ मातब्बर संघ आहेत. दोन्ही संघांनी इथून या स्पर्धेमध्ये उपांत्य फेरी गाठली आहे. दोन्ही संघांना विजयाच्या हार्दिक शुभेच्छा असतील.
अ, आत्ताच एका मुलीला दुखापत झाली पायाला.
तसेच मी विजयजी चपटे साहेब, त्यानंतर मी शेळके सरांना विनंती करतो की आपण देखील विजयजी चपटे यांच्या समवेत क्रीडांगणावरती जायचंय.
आता बघितलं असेल तुम्ही की एका मुलीला बघा, ते कबड्डी खेळताना तिला पायाला इजा झाली, तरी त्या मुलीचा उत्साह काहीच कमी झाला नाही आणि तिने बघा तरी पण ते पुढे खेळायचा तिने प्रयत्न केला.
कबड्डी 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 हे कबड्डी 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 कबड्डी.
अ, सर्वप्रथम सर्व खेळाडूंचं, खास करून आज या ठिकाणी महिला खेळाडूंचं मी महिला दिनाच्या त्या लोकांना हार्दिक शुभेच्छा देतो. उत्कृष्ट खेळ त्यांनी केलेला आहे. एक छोटीशी चूक त्यांच्या पारड्यात पडली आणि पुढे असलेला चांगला खेळत असलेला संघ अचानक फायनलला मागे राहिला. परंतु एक संघ यांच्या विरोधात जो जिंकला तोही महिलांचा संघ, त्यांनाही शुभेच्छा आहेत. खूप छान खेळ झाला. आज खास महिला दिन असल्या कारणाने आम्ही सुद्धा हिरिरीने यांच्या ल- खेळावरती लक्ष ठेवत होतो. या विभागातील आमचं जे जय भवानी क्रीडा मंडळ आहे त्यांच्या वतीने या ठिकाणी सालाबादप्रमाणे या ठिकाणी भव्य कबड्डी महोत्सव साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने आज हा उत्सव शेवट पार पडला आहे. पण सर्व अत्यंत आनंदात आणि उत्साहात आम्ही सर्व शुभेच्छा सर्व महिलांना आणि महिला खेळाडूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि अशीच प्रगती या महाराष्ट्राबरोबर महिलांची आणि मुलींची सुद्धा प्रगती हो. महाराष्ट्र शासनाने या महिला खेळाडूंकडे विशेष लक्ष द्यावं आणि जे आपल्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या काही स्कीम आहेत, काही क्रीडा रसिकांसाठी स्कीम आहेत, नोकरीपासून ते शैक्षणिक दर्जामध्ये, खेळामध्ये त्या सर्व या लोकांना मिळून नको त्या लोकांना नको त्या सुविधा सोयीसुविधा मिळतात, पण खेळाडूंसाठी ज्या सुविधा आहेत ते निश्चितपणे त्यांच्या वाट्याच्या यांना मिळो असे या ठिकाणी महिला दिनाच्या निमित्ताने.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी अरुणकुमार वैद्य मैदानामध्ये घाटकोपर पूर्वेला जय भवानी मंडळाने भव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त मोठ्या संख्येने महिला स्पर्धकांनी, महिला ज्या टीम आहेत त्यांनी इथे सहभाग घेतलेला आहे. आता आज अंतिम सामना झालेला आहे. अटीतटीच्या अंतिम सामन्यामध्ये एक संघ, चेंबूरचा जो संघ आहे तो विजयी झालेला आहे. मी आपल्या शिवसेना घाटकोपर पूर्व विधानसभेच्या वतीने आणि घाटकोपरमधील सर्व क्रीडाप्रेमी रसिकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आज जागतिक महिला दिन आहे आणि आजच्या दिवशी आज लढाई, जबरदस्त एक लढाई या महिला संघाने दिली आणि अशीच आपण आयुष्यामध्ये एक लढाई देऊन एक चांगलं आयुष्य आपण जगायचं ही शिकवण त्यांनी दिली.
अ, मग काय सांगाल, कसं वाटलं तुम्हाला आज या ठिकाणी खेळून?
आज या मंडळाने, जय भवानी क्रीडा मंडळ या मंडळाने ज्या स्पर्धा भरवल्या त्या स्पर्धा एकदम उत्तम होत्या आणि तिथलं मॅच वगैरे, पंच वगैरे, सगळे निर्णय वगैरे एकदम चांगले होते आणि खेळताना एकदम छान वाटलं.
अ, अजून काय सांगाल की या मंडळाने उत्स्फूर्त म्हणजे अजून मुलांना प- प्राधान्य देणं गरजेचं आहे का?
हां, या मंडळाने सगळ्या स्पर्धकांना आमच्या अ, म्हणजे प्रत्येक मॅचमध्ये जो खेळाडू आहे, उत्कृष्ट खेळाडू, ज्याने ज्याने चांगली चांगली कामगिरी केली त्यांना त्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामुळे ते उत्सुकतेने खेळत होते.
आणि छान वाटलं खेळून.
अ, आमच्या संघाचं नाव स्नेहविकास क्रीडा मंडळ भांडूप. आम्ही भांडूपमधून आलो आहोत आणि अ, ज्यांनी इथे मॅचेस घेतल्या त्यांनी खूप सुंदर अशा मॅचेस भरवल्या होत्या. महिला दिनानिमित्त सगळ्यांचे खूप छान असे सत्कार वगैरे यांनी केले. प्रत्येक खेळाडूला त्यांनी बक्षीस वगैरे दिलं आणि पर्सनली ज्या खेळाडूंनी आपली चांगली कामगिरी केली त्यांना उत्कृष्ट अ, खेळाडू, उत्कृष्ट रायडर म्हणून पण त्यांनी चांगले प्राईज वगैरे दिलेत. आणि अशाच ह्या स्पर्धा यांनी पुढे अ, अजून खूप छान पद्धतीने ठेवाव्यात अशीच अपेक्षा आहे आणि यातून अनेक खेळाडू घडावेत ही पण अपेक्षा आहे. Thank you.
Hip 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 hip.